सर नाशिक जिल्ह्यामध्ये तीन वृत्तवाहिनीच्या पत्रकारांना बेदम मारहाण झालेली आहे या घटनेकडे कशा पद्धतीनं पाहत आहे नाशिक येथे तीन पत्रकारांवरती भ्याड हल्ला करण्यात आला आहे गावगुंडाकडून त्याचा मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो नाशिक येथील त्र्यंबकेश्वरला साधू महंताच्या बैठकीच्या कवरेजला जात असताना स्वामी समर्थ केंद्राच्या कामानेजवळ वाहनांच्या प्रवेशाची पावती करत असताना गावगुंडांकडून पुढारी न्यूजचे किरण ताजणे जी चोवीस तासचे योगेश खरे साम टी व्हीचे अभिजित सोनवणे यांना गावगुंडांकडून जबर मारहाण करण्यात आलेले आहे सध्या हे तिघंही शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कानावर ही गोष्ट मी घातलेली आहे आणि त्यांनीही याची चौकशी सुरू केलेली आहे मान्य मुख्यमंत्र्यांना माझं हेच मागणं आहे की या गावगुंडांवरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा कडक करावाई या गावगुंडामध्ये करण्यात यावी जर हा गुन्हा पत्रकार संरक्षण कायद्याचा गुन्हा जर दाखल नाही केला तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी आज शासनाला देत आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या